संकल्प प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवाच्या सहाव्या दिवशी माता की चौकीचे आयोजन. संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते रविंद्र फाटक आयोजित नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञ दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. उत्सवाचा सहाव्या दिवशी मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. संकल्प प्रतिष्ठान व शिवसेना उपनेते रविंद्र फाटक गेली चौदा वर्ष परंपरा जपत नवकुंडी अष्टलक्ष्मी महायज्ञाचे आयोजन करत आहे. ठाण्यातील किसननगर एक मैदान येथे देवी विराजमान झाली असून भव्य आकर्षक अशा काल्पनिक महालाची प्रतिकृती येथे उभारण्यात आली आहे. तसेच देवीची आकर्षक अशी मूर्ती असून नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेल्या या देवीच्या दर्शनासाठी असंख्य भाविक रोज देवीच्या दर्शनासाठी येतात. देवीच्या उत्सवाच्या सहाव्या दिवशी सर्व भक्तांसाठी माता की चौकीचे आयोजन करण्यात आले होते आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजूभाई ठक्कर यांच्या देवीच्या भक्तिमय गाण्यावर सर्व महिला व पुरुष भाविक मंत्रमुग्ध झाले होते.
माता ने बुलाया है, बोलो जय माता दी। चलो बुलावा आया है, चलो बुलावा आया है, चलो बुलावा आया है, चलो बुलावा आया है। जय माता दी कहते जाओ आने जाने वालों को, जय माता दी कहते जाओ आने जाने वालों को, जय माता दी कहते जाओ आने जाने वालों को। चढ़ते जाओ तुम मत देखो अपने पैर के छालों को,
चढ़ते जाओ तुम मत देखो अपने पाँव
छालों को। जिसने इतना दर्द सहा है अपना चैन भी पाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, बोलो जय माता दी। चलो बुला।